नमस्कार मित्रांनो, माझं नाव आतिश आहे. आज आपण एका अशा विषयावर शांतपणे, तर्काने आणि विज्ञानाच्या आधारावर बोलणार आहोत जो ऐकायला धक्कादायक वाटतो. ए सीमुळे झोपेत संपूर्ण कुटुंबाचा मृत्यू कसा झाला? जर तुमच्या घरात ए सी असेल आणि तुम्ही रात्री ए सी लावून झोपत असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आता थोडा थांबा. एक प्रश्न स्वतःला विचारा. ए सी म्हणजे आराम देणारी मशीन आहे, मग ती जीवघेणी कशी ठरू शकते? आपण सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर अशा बातम्या पाहतो. ए सीमुळे ऑक्सिजन संपला, थंडीमुळे झोपेत मृत्यू झाला, ए सी चालू असताना घरात सगळे मेले. पण खरी समस्या इथे आहे. आपण या बातम्यांवर विश्वास ठेवतो, पण त्यामागचं खरं कारण समजून घेत नाही. आज आपण भावनेने नाही, भीतीने नाही, तर प्युअर लॉजिक आणि फॅक्ट्स वापरून हे समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी एक गोष्ट क्लिअर करूया. ए सी म्हणजे एअर कंडिशनर आहे. तो ना ऑक्सिजन तयार करतो, ना ऑक्सिजन संपवतो. ए सी फक्त खोलीतील हवा फिरवतो, तापमान कमी करतो आणि ह्युमिडिटी कंट्रोल करतो. मग प्रश्न असा आहे, जर ए सी ऑक्सिजनच वापरत नसेल तर मृत्यू कसा होतो? इथेच लोक गोंधळतात. जगभरात, भारतात सुद्धा जे खरे केस नोंदवले गेले आहेत, त्यात एक पॅटर्न दिसतो. त्या घरात किंवा खोलीत खिडक्या पूर्ण बंद होत्या, ए सी चालू होता आणि सोबत दुसरं गॅसवर चालणारं उपकरण होतं. कधी गॅस गीझर, कधी जनरेटर, कधी स्वयंपाकाचं गॅस, तर कधी कारचं इंजिन. इथे खरी गोष्ट सुरू होते. Carbon monoxide. Carbon monoxide म्हणजे काय? तो एक असा गॅस आहे जो दिसत नाही, ज्याला वास नाही आणि जो कळतही नाही. थोडा थांबा. Pause and think. जर एखादी गोष्ट दिसत नसेल, वास येत नसेल आणि आवाजही करत नसेल, तर ती किती धोकादायक असू शकते? कार्बन मोनॉक्साईड हळूच शरीरात जातो. तो आपल्या रक्तातल्या हिमोग्लोबिनशी चिकटतो आणि ऑक्सिजनला आत जाऊ देत नाही. माणूस झोपेतच बेशुद्ध होतो, जाग येत नाही, कसलाही संघर्ष होत नाही. म्हणूनच अशा केसमध्ये लोक झोपेत मृत झाल्यासारखे दिसतात. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. ए सी कारण नसतो, ए सी परिस्थिती तयार करतो. बंद खोली, वायुवीजन नसणं आणि गॅस बेस्ड उपकरण ही खरी धोकादायक कॉम्बिनेशन आहे. आता काही गैरसमज तोडूया. पहिला गैरसमज, ए सी ऑक्सिजन संपवतो. हे चुकीचं आहे. दुसरा गैरसमज, थंडीमुळे लोक मरतात. भारतासारख्या देशात ए सीची थंडी जीवघेणी ठरत नाही.
तिसरा गैरसमज, झोपेत ऑक्सिजन कमी होतो. सामान्य परिस्थितीत असं होत नाही. खरं कारण आहे कार्बन मोनॉक्साईड आणि खराब व्हेंटिलेशन. आता लॉजिकली विचार करा. आजकालची घरं मॉडर्न आहेत, खिडक्या बंद, डोअर्स सील केलेले, एअर टाईट रूम्स. ही गोष्ट कम्फर्टसाठी चांगली आहे, पण सेफ्टीसाठी धोकादायक ठरू शकते. म्हणून टेक अवे खूप सिंपल आहे. AC वापरणं चुकीचं नाही, पण बंद खोलीत गॅस गीझर वापरू नका. जनरेटर किंवा इंजिन कधीही बंद जागेत चालवू नका. घरात योग्य व्हेंटिलेशन ठेवा आणि शक्य असेल तर कार्बन मोनॉक्साईड डिटेक्टर वापरा. भीती बाळगू नका, पण माहिती ठेवा. आता शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी. तुमच्या घरात AC आहे का आणि व्हेंटिलेशनबद्दल तुम्ही कधी विचार केला आहे का? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला विचार करायला भाग पाडत असेल तर तो शेअर करा, कारण माहिती शेअर करणं कधीकधी जीव वाचवू शकतं. माझं नाव आतिश आहे आणि आपण भेटू पुढच्या लॉजिक आणि फॅक्ट्सवर आधारित व्हिडिओमध्ये.